मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसले आहेत. सरकारला दिलेली चाळीस दिवसांची डेडलाईन चोवीस ऑक्टोबरला संपली आहे. मात्र सरकारकडून मराठा आरक्षणाबाबत कोणताही निर्णय अद्याप घेतला गेलेला नाही. त्यामुळे मराठा बांधव पुन्हा आक्रमक झाले आहेत. माहूर शहरातील रेणुकादेवी गडाच्या मार्गावर असलेल्या बी एस एन एलच्या टॉवरवर मराठा समाजाच्या तरुणांनी आरक्षणासाठी शोले स्टाईलने एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच वाजता आंदोलन केले आहे. पन्नास फूट उंच असलेल्या मोबाईल टॉवरवर जाऊन मराठा आरक्षणाची मागणी करणारे तरुण बसले होते. जोपर्यंत मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचा शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. माहूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, गोपनीय विभागाचे जाधव यांनी आंदोलकांची समजूत काढल्याने आंदोलक शांत होऊन टॉवर खाली उतरले. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या करण्यासाठी पाच मराठा तरुण झाडावर चढल्याचा प्रकार पाहायला मिळाला आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक गावांमध्ये मराठा तरुणांनी उपोषण करायला सुरुवात केली आहे. राजकीय नेत्यांना गावबंदी देखील केली आहे. आंतरवाली सराटी येथे आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील आंदोलनाला बसले आहेत. त्यामुळे मराठा आंदोलन आता राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरत आहे. अशात सरकार आरक्षणाबाबत काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
जय जिजाऊ. जे हे प्रकार चालू आहे गेल्या दोन महिन्यापासून, वारंवार सरकार सरकारला इशारा देऊन जरांगे पाटील उपोषणाला बसत आहे आणि सरकार टाईम देत आहे. सरकारला भान नाही राहिलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज हे हडसणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथील चारही युवक आज आम्ही स्वतःहून जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ
आत्महत्येचा प्रयत्न.
आत्महत्या आत्मदहनाचा प्रयत्न करणार आणि आत्मदहन केल्याशिवाय आम्ही खाली उतरणार नाही.
याचा याची सर्व जबाबदारी सरकार करेल.
हे आमच्या सरकारला इशारा येण्याची जबाबदारी राज्य शासन, केंद्र शासन याची टोटल जबाबदारी घेणार.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.